कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
वेद जीवनम ग्लोबल रिसर्च फाउंडेशन आणि प्लास्ट गुरु प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या कार्यशाळेमध्ये हायड्रोजन निर्मितीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. या उद्दिष्टाचे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी कौतुक केलंय. भारत सरकारच्या हरित ऊर्जा उद्दिष्टांमध्ये हायड्रोजन निर्मितीवर भर देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर हायड्रोजन मिशन 2023 या उपक्रमांतर्गत वर्षाला 5 MT hydrogen निर्मितीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. या संदर्भात जागरूकता मोहीम हाती घेण्यात आल्याचं वेद जीवनम फाउंडेशन आणि प्लास्ट गुरुचे CEO किरण गोडसे यांनी सांगितलंय. या कार्यशाळेत NCLचे संचालक डॉक्टर आशिष लेले, DRDOचे निवृत्त संचालक अशोक नगरकर, ARAIचे वरिष्ठ संचालक डॉक्टर SS Thipse, best युको सोल्युशनचे doctor Ashish Polkade, साकार एज्युकेशनचे आशिष केळकर, हॅब बायोमासचे कृणाल जगताप, राहुरी विद्यापीठाचे डॉक्टर तुलसीदास बस्तेवाड, MITचे डॉक्टर रत्नदीप जोशी, ONGCचे पूर्व संचालक तथा सिओनिक्स प्रायव्हेट लिमिटेडचे डॉक्टर संजीव कट्टी, इटलीहून ऑनलाईन सहभागी झालेल्या मॅटिओ कोर्टेसी, पॅरिसिको ग्रुप, कुलकॉर्प टेक्नॉलॉजीजचे गौरांग कुलकर्णी, ऑटो क्लस्टर पुणेचे शंतनू मुदखेडकर आदींनी हायड्रोजन विषयावर प्रबोधन करणारा प्रात्यक्षिक करून दाखवलं. दरम्यान या कार्यसंबंधीची माहिती लेखक अशोकराव टाहुरे यांनी मंत्री नितीन गडकरी यांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विनय चतांद्रे आणि सतीश कुलकर्णी तर रमेश गोडसे यांनी आभार मानले. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.